12 ऑगस्ट 2017 रोजी शनिवार होता, तर त्या महिन्यात खालीलपैकी कोणते वार 5 वेळा येतील म्हटले? 5 वेळा येतील. चला, 12 ऑगस्ट 2017, 2017 कोणता वार होता? शनिवार. एक गोष्ट माहिती पाहिजे आपल्याला, तर ऑगस्ट महिना किती दिवसाचा आहे? 31 दिवसाचा. 31 दिवस म्हणजे 4 आठवडे आणि 3 दिवस. 4 आठवड्यातला प्रत्येक म्हणजे प्रत्येक वार 4 4 4 4 वेळा येणार. पण हे उरलेले तिघ आहेत ना, हे 5 वेळा येतात. हे कोण कोण असतात? 1, 2 आणि 3 तारखेचे वार असतात. मग त्याच्यामुळे आपल्याला पाठीमागे जायचं आहे. ठीक आहे, मग 12 वजा 7 करा. 12 वजा 7 करा, किती रे? 5. म्हणजे 5 तारखेला कोणता शनिवार येणार आहे? 5 ऑगस्टला शनिवार येईल. 4 ऑगस्टला एक दिवस मागं चला, शुक्रवार येईल. आता 3, 2 आणि 1 हे जे वार आहेत कोणते कोणते आहेत बघा. 3ला गुरुवार, हा बुधवार आणि हा मंगळवार. हे जे वार आहेत हे वार येणार आहेत 5 वेळा. मंगळवार, बुधवार, गुरुवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार. पर्याय क्रमांक 3 हे आपलं बरोबर उत्तर आहे. चला पुढं, एका वर्षी स्वातंत्र्य दिन मंगळवारी आला असल्यास, स्वातंत्र्य दिन मंगळवारी आलाय म्हणजे 15 ऑगस्ट मंगळवारी आलाय. कोणतं वर्ष आहे माहिती नाही. बर, त्या वर्ष अखेरीचा वार कोणता असेल? वर्ष अखेरीचा म्हणजे 31 डिसेंबर. बर, 31 डिसेंबर पर्यंत जाताना थोडासा विचार करा, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, 4 महिने पुढे जायचं आपल्याला. ठीक आहे, 15 सप्टेंबर. चला 15 सप्टेंबर, ऑगस्ट 31 दिवसाचा आहे, 3 दिवसांनी पुढे जायचं आहे, बरोबर आहे, 3 दिवसांनी पुढे जायचं आहे.
बरं, 15 ऑक्टोबर. आता सप्टेंबर किती दिवसाचा आहे? 30 दिवसाचा आहे, म्हणजे 2 दिवसांनी पुढे जायचं. परत 15 नोव्हेंबर. ऑक्टोबर किती दिवसाचा आहे रे बाळांनो? बोला. 31 दिवसाचा आहे, म्हणजे 3 न पुढे जायचं आहे. 15 डिसेंबर. परत नोव्हेंबर 30 दिवसाचा आहे म्हणून 2 न पुढे गेलो. आणि परत 15 मध्ये किती मिळवल्यानंतर 31 येतं बाळांनो? तर 16 मिळवावं लागेल. किती मिळवावं लागेल? 16 मिळवावं लागेल. म्हणजे 31 डिसेंबरला पुढे जात असताना अधिक 16 करायचं. किती दिवस आहेत? 3 आणि 2 5, 5 आणि 3 8, 8 आणि 2 10, 10 आणि 16 26 दिवस. किती दिवस? 26 दिवस. आता बघा, 26 दिवस म्हटलं की किती आठवडे पूर्ण आणि किती दिवस? 7 2 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28 होईल, म्हणजे 3 आठवडे होईल. 3 आठवडे होतील 21. आणि उरले किती दिवस? 5 दिवस. उरले किती दिवस? 5 दिवस. म्हणजे 3 आठवड्यांनी पुढे गेलो तर तोच वार येणार आहे, फक्त 5 दिवसांनी पुढे जायचं. मंगळवार आहे, मंगळवार नंतर 5वा दिवस, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. म्हणजे 31 डिसेंबरला कोणता वार येणार आहे? रविवार. पर्याय क्रमांक 1. नसेल तर मग इथं 3 दिवसांनी मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार लिहा. परत 2 दिवसांनी लिहा, शुक्रवारच्या नंतर शनिवार, रविवार लिहा. परत 3 दिवसांनी रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार लिहा. परत 2 दिवसांनी बुधवार, गुरुवार, शुक्रवार लिहा. ठीक आहे, इथपर्यंत आलो. मग याच्यानंतर आता किती दिवसांनी? 16 दिवसांनी. 16 दिवस म्हणजे 14, 7 2 14 आणि वरचे 2 दिवस, म्हणजे 2 आठवडे पुढे गेलो तर काही फरक पडणार नाही, फक्त 2 दिवसांनी पुढे चला. शुक्रवारच्या नंतर शनिवार आणि रविवार येईल. 31 डिसेंबरला रविवार झालं. कोणत्या पद्धतीने करताय महत्वाचं नाही, उत्तर बरोबर येणं महत्वाचं आहे. पर्याय क्रमांक 1 हे आपले बरोबर उत्तर. चला पुढच्या प्रश्नात. सन 2010 ला प्रजासत्ताक दिन मंगळवारी आहे.
प्रजासत्ताक दिन आहे 26 जानेवारी 2010. त्या दिवशी वार असेल मंगळवार. आपल्याला कुठं जायचं आहे? त्याच वर्षीचा शिक्षक दिन. शिक्षक दिन कधी असतो? 5 सप्टेंबरला असतो. ठीक आहे, चला 26 जानेवारीपासून 26 फेब्रुवारीपर्यंत या. जानेवारीमध्ये 31 दिवस, 3 दिवसांनी पुढे चला. मंगळवार नंतर बुधवार, गुरुवार, शुक्रवार. नसलं तर +3 करा. 26 फेब्रुवारीपासून ते 26 मार्चपर्यंत. 2010 हे सामान्य वर्ष आहे, त्याच्यामुळे सामान्य वर्षात फेब्रुवारीत 28 दिवस असतात, एकही दिवस पुढे जाणार नाही, म्हणजे तोच वार येईल. अधिक 0 करा. 26 एप्रिल, मार्चमध्ये 31 दिवस म्हणून 3 दिवसांनी पुढे जाणार. 26 मे, परत एप्रिलमध्ये 30 दिवस म्हणून अधिक 2 केला. ठीक, परत 26 जून, आता मे मध्ये परत 31 दिवस म्हणून अधिक 3 करा. परत 26 जुलै, जूनमध्ये 30 दिवस म्हणून अधिक 2 केलं. 26 ऑगस्ट, जुलैमध्ये 31 दिवस म्हणून अधिक 3 केलं. ठीक आहे, आता बघा 26 ऑगस्ट पासून आपल्याला कुठं जायचंय? 5 सप्टेंबर पर्यंत. आता ऑगस्ट मधले किती दिवस पुढे जायचं? 27, 28, 29, 30 आणि 31 असे 5 दिवस आणि पुढचे 5 असे मिळून किती? 10 दिवस पुढे जायचं. म्हणजे 5 सप्टेंबर पर्यंत किती दिवसांनी पुढे गेलो आपण? 10 दिवसांनी. बघा लक्षात येत आहे का? सिंपल आहे, अतिशय सोपी ट्रिक आहे. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 13 14, 15 16, 16 आणि 10 किती? 26. 26 दिवसांनी पुढे जायचं आहे आपल्याला. 26 दिवस म्हटलं की 21 अधिक 5, 21 म्हणजे काय तर 3 आठवडे, 7 त्रिक 21, म्हणजे उरलेले जे 5 दिवस आहे ते फक्त पुढे जायचं. 5 दिवसांनी पुढे जायचं म्हणजे काय करायचंय? मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. म्हणजे कोणता वार येणार आहे? रविवार.
ठीक आहे, पर्याय क्रमांक 1. अतिशय सोपा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न. सोनालीचा तिसरा वाढदिवस 19 सप्टेंबर 2004 रोजी गुरुवारी होता, तर तिच्या 12व्या वाढदिवशी कोणता वार असेल? अतिशय सोपा आहे. सेम आता बघा, तिसरा वाढदिवस कधी आहे? 19 सप्टेंबर 2004 ला. त्यांनी विचारलंय 12व्या वाढदिवशी कोणता वार असेल? तिसरा. चौथा वाढदिवस आहे 2005 ला, पाचवा 2006 ला, ठीक आहे, सातवा 2007, सॉरी सहावा, सातवा 2008 ला आणि आठवा 2009 ला, नववा 2010 ला, दहावा 2011, 11 2012 ला आणि 12वा वाढदिवस असणार 2013 ला. 19 सप्टेंबर 2013 ला कोणता वार येईल? थोडंसं लक्ष द्या व्यवस्थित. सप्टेंबर 2004 ते सप्टेंबर 2005, 2004 हे लीप आहे, पण फेब्रुवारी 2004 येत नाही, म्हणून सामान्य पकडायचा आहे, एका दिवसाने पुढे जायचं. इथून इथं येत असताना एका दिवसाने पुढे गेलो. त्याच्यानंतर 2005 ते 6 सामान्य वर्ष आहे, एक वर्ष. 6 ते 7 एक वर्ष. 2007 ते 8 बघा, सप्टेंबर 2007 ते सप्टेंबर 2008 याच्यामध्ये फेब्रुवारी 2008 येणार आहे, त्याच्यामुळे इथून इथं जाताना +2 करा. परत 8 ते 9 सामान्य वर्ष आहे, 9 ते 10 सामान्य, 10 ते 11 सामान्य, 11 ते 12 मध्ये फेब्रुवारी 2012 येणार आहे, परत +2 करा, 12 ते 13 एक दिवस आहे. ठीक आहे, 2012 ते 2013 एक दिवसाने. बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, किती दिवसांनी पुढे जायचंय? 11 दिवसांनी. 11 दिवस म्हटलं की 7 आणि 4 7 अधिक 4, हा 7 म्हणजे आठवडा, उरले किती दिवस बाळांनो? 4, म्हणजे 4 दिवसांनी फक्त पुढे चला, गुरुवारच्या नंतर शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, म्हणजे सोमवारी तिचा 12वा वाढदिवस असणार आहे. अतिशय सोपी ट्रिक आहे. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. 2020चा प्रजासत्ताक दिन शनिवारी साजरा करण्यात आला. 2020चा प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी 2020 शनिवारी. चला, तर त्या महिन्यात पुढीलपैकी कोणता वार फक्त 4 वेळा येईल? बघू कोणते वार 5 वेळा येतात, तर 1, 2 आणि 3 तारखेचे वार 5 वेळा येतात. ठीक आहे, म्हणजे 5 वेळा कोणते वार येतात हे अगोदर शोधावं लागेल आपल्याला. वजाबाकी करूया, 1, 2, 3 तारखेकडे मागं जायचंय ना, मग वजाबाकी 7 त्रिक 21, 3 आठवडे मागं गेलो तर किती उरले बाळांनो? 5 उरला. म्हणजे 5 जानेवारीला सुद्धा शनिवारच येणार आहे. 4ला शुक्रवार येईल, 3ला परत मागं चला गुरुवार, 2ला बुधवार आणि 1ला मंगळवार. मंगळवार, बुधवार आणि गुरुवार हे 5 वेळा येणार, हे 5 वेळा येणार. बरं चला, मंगळवार येणार आहे का? नाही. बुधवार नाही, गुरुवार नाही, कारण हे 5 वेळा येतात. त्यांनी फक्त 4 वेळा येणार म्हटलं, मग कोण 4 वेळा येईल? तर शुक्रवार 4 वेळा येईल. झालं उत्तर, समजलं असेल. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. 15 मार्चला सोमवार आहे. बर, 15 मार्चला सोमवार आहे, त्या महिन्यात कोणता वार 5 वेळा येईल? सेम, आता मार्च आहे ना, 31 दिवसाचा आहे, म्हणजे 1, 2 आणि 3 तारखेचे वार 5 वेळा येतात. चला पाठीमागे जाऊ, 2 आठवडे, 7 2 14, 2 आठवडे मागे गेलो, 1 म्हणजे 1 तारखेला तोच वार आहे, सोमवारच येईल. 2 तारखेला मंगळवार आणि 3 तारखेला बुधवार. सोमवार, मंगळवार, बुधवार 5 वेळा येतील. त्यांनी काय विचारलंय? वार 5 वेळा येईल. आता सोमवार, मंगळवार आणि बुधवार याच्यातला कोणता वार आहे रे आपल्याकडं? बुधवार आहे, तो 5 वेळा येईल, बाकीचे 4-4 वेळा येतील. समजलं असेल. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. 5 जानेवारी 2001 ला शुक्रवारी. बर, 5 जानेवारी 2001ला शुक्रवार होता आणि त्या दिवशी जॉनचा जन्म झाला. आता नीट प्रश्न समजून घ्या. आणि तो जॉन शनायापेक्षा 100 दिवसांनी मोठा आहे. मोठा असतो म्हणजे काय, तो अगोदर जन्मलेला असतो, म्हणजे 100 दिवस अगोदर जन्मलाय, म्हणजे 100 दिवसांनी नंतर शनाया जन्मली, म्हणजे 100 दिवस पुढे जायचं आहे. त्यांनी विचारलंय शनायाच्या पहिला वाढदिवस कोणत्या वारी आला असेल, म्हणजे 100 दिवस पुढे जायचं आहे. बाळांनो, प्रश्न जरी असा विचित्र वाटत असला तरी काळजी करू नका. 100 दिवसांचं आठवड्यामध्ये रूपांतर करू, 7 न भागू, 7 1 7, किती 3 0, परत 7 चौक 28, बाकी उरते 2, म्हणजे 14 आठवडे आणि 2 दिवस, म्हणजे फक्त 2 दिवसांनी पुढे ढकला. 14 आठवड्यांनी तोच वार शिल्लक येणार आहे, सॉरी तोच वार येणार आहे, 2 दिवस फक्त शिल्लक आहे. 2 दिवसांनी पुढे जाऊया. शुक्रवारच्या नंतर शनिवार आणि शनिवारच्या नंतर रविवार, बरोबर आहे. 100 दिवसांनी मोठी आहे, म्हणजे हा शनायाचा जन्मदिवस आहे, शनायाचा जन्मदिवस आहे, बरोबर आहे. पुढे चला, तर शनायाचा पहिला वाढदिवस कोणत्या वारी आला असेल? आता बघा, 100 दिवसांनी आपण पुढे गेलोय, म्हणजे 365 दिवसांनी पुढे गेलो किंवा 366 नंतर पुढला वर्ष येणार आहे. 100 दिवसांनी म्हणजे त्याच वर्षात असणार आहे आपण, काही तारीख असेल काही असू द्या, तारखेशी आपल्याला घेणं देणं नाही. हा, त्याच वर्षात आहे आपण, पुढच्या वर्षी तर अजून पोहोचलो नाही, म्हणजे त्याच वर्षात आहे. आणि तिचा पहिला वाढदिवस असणार आहे ना, तो 2002 ला असणार आहे, म्हणजे पहिला वाढदिवस 2002 ला आहे. 2001 मधून 2002 मध्ये जाताना सामान्य वर्ष आहे, एका दिवसाने पुढे जायचं आहे, म्हणजे सोमवार येणार. एक दिवसाने पुढे गेलो सोमवार येणार, ठीक आहे. म्हणजे शनायाचा पहिला वाढदिवस कधी असणार आहे? सोमवारी असणार आहे. पर्याय क्रमांक 4 हे आपलं बरोबर उत्तर असेल. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. शाळेला सोमवार दिनांक 2 मे 2022 पासून 32 दिवसांची सुट्टी लागली तर सुट्टीनंतर शाळा कोणत्या वारी सुरू होईल? सोपा प्रश्न आहे. 2 मे 2022 पासून 32 दिवसांची सुट्टी आहे. नीट लक्ष द्या, 2 मे 2022 पासून म्हणजे या दिवशी सुट्टी सुरू झाली बाळांनो.
2 मे पासून. म्हणजे मे महिन्यातला एकच दिवस फक्त शाळा भरली आहे 1 मेला. रिझल्ट द्यायचा असेल बहुतेक 1 मेला महाराष्ट्र दिन होता, त्याच्यामुळे एकच दिवस शाळा भरली. बाकी मे महिन्यात दिवस किती? 31. त्याच्यातला एक दिवस शाळा होती, राहिले किती? 30 दिवस. म्हणजे 30 दिवस मे महिन्यातले. एकूण सुट्टी किती आहे? 32 दिवसांचे. म्हणजे जून महिन्यातला 1 आणि 2 जून सुट्टी पडेल. 1 आणि 2 जूनला सुट्टी राहील, है की नाही? सुट्टी लागली. 32 दिवस झाले का? झाले. मे मधले 30 आणि जून मधले 2 दिवस. मग त्यांनी विचारलं शाळा कोणत्या वारी सुरू होईल, तर 3 जूनला शाळा सुरू होईल बाळांनो, 3 जूनला. पण आपल्याला वार काढायचा आहे, आपल्याला वार काढायचा. 3 जूनला कोणता वार येईल? आता मला सांगा, 2 मेला सोमवार होता. कोणता वार होता? सोमवार. 2 मे पासून ते 2 जून पर्यंत गेलो तर मे पूर्ण झाला, 31 दिवस पूर्ण झाले. 3 दिवसांनी पुढे जायचं आहे, सोमवार नंतर मंगळवार, बुधवार, गुरुवार. म्हणजे 2 जूनला 3 दिवसांनी पुढं सोमवार नंतर मंगळवार, बुधवार, गुरुवार, म्हणजे गुरुवार येईल. मला सांगा 2 जूनला गुरुवार, 3 जूनला काय येणार बाळांनो? शुक्रवार, देवीचा वार येईल 3 जून. ठीक आहे, शुक्रवारी परत शाळा सुरू राहील. चला पुढं, 2022 या वर्षातील बालिका दिन सोमवारी आला होता, तर त्याच वर्षी शिक्षक दिन कोणत्या वारी? 2022 बालिका दिन केव्हा असतो बोला? बालिका दिन कधी असतोय? बोला बोला बोला. 3 जानेवारीला. का रे राजांनो? सावित्रीबाई फुलेंची जयंती असते त्या दिवशी. ठीक आहे, 3 जानेवारीला 2022 मध्ये सोमवार दिला त्यांनी. ठीक, त्या वर्षी शिक्षक दिन कोणत्या वारी आला असेल? बरीच मुलं कन्फ्युज होणार, बाशी स्वाटी पाठ करणार. बाला बाशी स्वाटी मधला जो बा आहे ना तो बाल दिन आहे, बालिका दिन नाही. मग तुम्हाला असं वाटणार की सर बालिका दिन सोमवारी आहे, मग शिक्षक दिन सुद्धा आम्ही सोमवारी घेणार. आम्ही उत्तर काय करणार माहिती? इथं दिलं नाही, बरं झालं नशीब, ते पर्यायच नाही. <laughs> ठीक आहे, नाही तर फसणार. ठीक आहे, त्याच वर्षी शिक्षक दिन, शिक्षक दिन कधी असतो रे? 5 सप्टेंबर.
5 सप्टेंबर. चला, 5 सप्टेंबर पर्यंत पोहोचायचं आहे आपल्याला. ठीक आहे. 3, 4 आणि 5. 5 जानेवारीला कोणता वार येणार आहे बघा, सोमवार नंतर मंगळवार, बुधवार, बुधवार. आता 5 जानेवारी नंतर 5 फेब्रुवारी, जानेवारी पूर्ण झाला, 3 दिवस पुढे जायचंय, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, शनिवार. 5 मार्च. तर 2022 हे कसं आहे, सामान्य वर्ष आहे. फेब्रुवारीत 28 दिवस म्हणजे तोच वार शनिवार. परत 5 एप्रिल, मार्चमध्ये 31 दिवस, 3 दिवसांनी पुढे जायचं आहे, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार. 5 मे, 2 दिवसांनी पुढे चला, मंगळवार, बुधवार, गुरुवार. 5 जून, 3 दिवसांनी पुढे गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. 5 जुलै, जून पूर्ण झाला, 2 दिवसांनी पुढे रविवार, सोमवार, मंगळवार. 5 ऑगस्ट, जुलै 31 दिवसाचा आहे, 3 दिवसांनी पुढे जायचं आहे, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि मग सप्टेंबर, 5 सप्टेंबर. ऑगस्टमध्ये 31 दिवस, 3 दिवसांनी पुढे जायचं आहे, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार. म्हणजे शिक्षक दिन कधी येणार आहे? सोमवारी येणार आहे. त्याच वर्षी शिक्षक दिन कोणत्या वारी असणार आहे? सोमवारी. आणि सोमवार पर्यायामध्ये नाही. तर इयत्ता चौथी आणि पाचवीच्या स्कॉलरशिपसाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिनदर्शिका या घटकातील अतिशय महत्त्वाचे प्रश्न पाहिले. खूप खूप महत्त्वाचे प्रश्न प्रकार आहेत. आतापर्यंत असेच प्रश्न, हेच प्रश्न विचारले गेलेले आहेत. असेच प्रश्न पुढील वर्षी किंवा त्या पुढील वर्षी विचारले जाणार आहेत. त्याच्यामुळे हे सगळे प्रश्न प्रकार व्यवस्थित समजून घ्या आणि तुमचं काही डाऊट असेल, काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा, किंवा आणखी दुसऱ्या कोणत्या घटकावरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल किंवा अवघड जात असेल तर तोही कमेंट बॉक्समध्ये कळवा, नक्की आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवूया. ठीक आहे, thank you.